हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं निर्मला फॅशन मराठी चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण साधा ब्लाऊज कसा स्टिचिंग करायचा ते बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, काही न समजल्यास कमेंटमध्ये नक्की विचारा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, मी ब्लाऊज शिवायला सुरुवात पण केली आहे आणि ही योगपट्टी आहे. तर योगपट्टीसाठी मी इथं दुसरा कपडा घेतलेला आहे आणि या पद्धतीने आपण समोरासमोरच योगपट्ट्या ठेवून घ्यायच्या, म्हणजे दोन्ही साईडच्या दोन योगपट्ट्या एकसारख्या तयार व्हायला नको. आणि जे अस्तर आपण दुसरं लावलेलं आहे त्याच्यावरती आपल्याला एक दापटीप मारून घ्यायची आहे. दोन्ही पण साईडच्या योगपट्ट्यांवरती याच पद्धतीने आपल्याला दापटीप देऊन घ्यायची आहे, व्हिडिओमध्ये दिसत आहे त्या पद्धतीने. त्याच्यानंतर असं फोल्ड करायचं आणि उरलेला कपडा इथं कट करायचा. योगपट्टीचा जर दुसरा आपण कपडा घेतला तर तो नेहमी थोडासा एक्स्ट्रा घेत जायचा, जेणेकरून आपली फिनिशिंग ब्लाऊजला येईल अशा पद्धतीने. नाहीतर तंतोतंत कट केलं तर मग कमी जास्त कपडा हा होऊ शकतो, त्यामुळं इथं थोडासा एक्स्ट्राच घेत जायचा. तर बघा, आपल्या दोन्ही पण साईडच्या योगपट्ट्या तयार झालेल्या आहेत. मी इथं घेते कटोरी, हे बघा. तर कटोरीचा आपल्याला घ्यायचा आहे मधला सेंटर काढून. तर त्या मधल्या सेंटरपासून आपण 1.5 इंच आडवा टक्स आहे उभा. मी इथं 40 साईजची कटोरी आहे, त्याच्यामुळं 2.75 इंचाचं कटोरीचं टोक म्हणजे आपलं उभा टक्स घेतलेला आहे. इथं तुम्ही उभा टक्स हा 3 इंच पण घेऊ शकता 40 साईजसाठी. तर मी इथं 2.75 इंच घेतलेला आहे. तुम्हाला दिसणारच आहे कशा पद्धतीने आपले कटोरीचा आकार वगैरे येणार आहे म्हणून. तर या पद्धतीने मी इथं टीप मारून घेतलेली आहे. तर एक्स्ट्राचं जे कटोरीचं हे आहे ते आपण इथं कट करून टाकलेलं आहे. तर बघा, छान अशा आपल्या कटोरीचा आकार निघलेला आहे आणि जे आहे पॉईंट आपण काढून घेतले. आता ही कटोरी आपण दुसऱ्या कटोरी साईड पॅटर्नला जोडून घ्यायची. तर बघा, वरतूनच नेहमी कटोरी जी आहे ती आपल्याला वरतून नेहमी जोडायची आहे. तर जर वरतून जोडली तर आपल्याला खाली किती कमी जास्त झालं हे लक्षात येतं किंवा कमी राहिलं तरी आपण ओढून घेऊ शकतो. तर मी इथं काय केलेलं आहे, एक कटोरी वरतून जोडते आणि मी एक कटोरी खालच्या साईडनी जोडते, जे तुम्हाला व्हिडिओ दिसणारच आहे. पण तुम्ही जर इथं नवीन ब्लाऊज शिकतायत, तुम्हाला अजून ब्लाऊज शिवायला प्रॉब्लेम येत आहेत, तर तुम्ही कटोरी नेहमी वरच्या साईडनी जोडा. जशी मी पहिली कटोरी जोडली त्याच पद्धतीने गळ्याच्या साईडनी वरतून जोडा. आता मी इथे एक कटोरी वरतून जोडली आणि दुसरी कटोरी खालच्या साईडनी जोडलेली आहे, जेणेकरून आपल्या गळ्याला प्रॉब्लेम येणार नाही त्यामुळं. तर बघा, छान अशा आपण कटोऱ्या जोडून घेतलेल्या आहे. आता ज्या आपण योगपट्ट्या आपण जोडून घेतल्या होत्या त्या आपल्याला इथं लावायच्या आहे. तर ज्याची त्याची योगपट्टी चेक करून घ्यायची आणि आपल्याला ही योगपट्टी लावायची. तर हाच पार्ट आपल्याला योगपट्टीचा काय करायचा आहे, या पद्धतीने ठेवायचा आहे बघा वरतून. आणि अशा पद्धतीने ही योगपट्टी जी आहे ती आपण याच्यावरती ठेवून घेतलेली आहे. म्हणजे खालून योगपट्टी आहे, वरच्या साईडनी आपला वरचा पार्ट जो आहे तो अशा पद्धतीने हा फोल्ड करायचा. परत जे अस्तर आहे ते आपल्याला याच्यावरती ठेवून या पद्धतीने टीप मारून घ्यायची आहे. बघा या पद्धतीने ज्यांना योगपट्टी लावायला प्रॉब्लेम येतो त्यांनी नक्की कमेंटमध्ये सांगा, मी सेपरेट व्हिडिओ जो आहे तो योगपट्टीचा बनवेल, कारण योगपट्टी ही आपण 2-3 पद्धतीने लावू शकतो. बघा या पद्धतीने एक्स्ट्राचा जी पण योगपट्टीचा साईड दिसतंय ते आपण इथं कट करून घ्यायचं आहे आणि शेप आकार देऊन घ्यायचा आहे. तर इथं बघा आपली कटोरी योगपट्टी लावून झालेली आहे. एक पार्ट आपला ह्या साईडचा तयार झालेला आहे. आता दुसऱ्या पार्टला पण आपल्याला योगपट्टी जोडून घ्यायची आहे. या पद्धतीने मग आपण काय केलं, त्याच पद्धतीने ही पण योगपट्टी जी आहे ती लावून घेतली आहे. तर पहिल्या वेळेस आपण काय केलं, योगपट्टी खालून आपण खालून गेली होती आपली, तर दुसऱ्या पार्टला आपली वरतून आलेली आहे. तुम्हाला जो हात सुईला बसल त्या पद्धतीने जोडून घ्यायची आहे. आपण आतमध्ये गेलेला पार्ट जो आहे तो आपण बाहेर काढून घ्यायचा. एक्स्ट्राचा जो पण आपला योगपट्टीचा निघलेला भाग आहे तो आपण इथं कट करून टाकायचा. तर अशा पद्धतीने आपली कटोरी योगपट्टी लावून झालेली आहे. आता आपल्याला लावायची आहे हुक लूप पट्टी. तर त्यासाठी आपल्याला कपडा बघायचा आहे. तर मी काय करते, एक पट्टी जी आहे ती बॅक साईडचा जो पण आपला पार्ट निघतो तो मी इथं घेत असते. तर बघा कस्टमरच्या ब्लाऊजची उंची जी होती बॅक साईडची ती होती म्हणजे खालून मोजलं तर मी 5.5 इंच होती आणि त्याच्यानंतर खालून 2.5 इंच गळा रुंदी घेतलेली आहे, वरच्या साईडला 2.25 इंच आणि अशा पद्धतीने आपण इथं गोल गळा काढून घेतलेला आहे. आता इथं आपल्याला हे काय करायचं आहे, कट करून टाकायचं आहे. साधा ब्लाऊज आहे त्यामुळं आपण इथं हे कट करून टाकणार आहे. हे बघा या पद्धतीने गळा कट करून टाकायचा. आपल्याला इथं पायपिंग करायची आहे. तर ही पट्टी खूप मोठी होत होती त्याच्यामुळं मी इथं थोडंसं तिला कट करून घेतलं. आता मी एक पार्ट जो आहे तो आपण इथं हुक लूप पट्टीसाठी वापरायचा आहे. तर मी इथं काय करते, आता ही पट्टी जी आहे ही बटन पट्टी वापरते. बघा या पद्धतीने, कारण की सॉरी हुक पट्टी वापरते, हुक लावायचा आहे ह्या ब्लाऊजला, म्हणून मी इथं काय केलं, आई पट्टीसाठी मी इथं अशा पद्धतीने हे फोल्ड करून घेतलेलं आहे.
एक्स्ट्राची पट्टी आपण इथं कट करून टाकली. इथं गळा आपण कमी जास्त पण करू शकतो. मी करणार आहे जे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसणारच आहे. तर आता दुसरी पट्टीसाठी मी इथं उरलेल्या कपड्यामधूनच अशी जी पट्टी होती ती घेतली आणि या पद्धतीने आपण याला जॉईंट करून घेऊ, म्हणजे आपली लांब पट्टी तयार होऊन जाईल. बघा या पद्धतीने. आता मधल्या अशा पद्धतीने आपण याला फोल्ड करून घेऊ आणि ही हुक पट्टीसाठी आपण याला लावून घेऊ. तर एक पार्ट जो आहे तो आपला सुईच्या बाजूने आलेला आहे आणि एक पार्ट जो आहे पट्टी जोडताना उलट्या साईडला आलेला आहे. तुम्ही व्हिडिओ जो आहे तो पुन्हा मागं घेऊन बघू शकता कशा पद्धतीने आपण हुक पट्टी आणि आय पट्टी तयार केलेली आहे. आता ही जी लावते ही आपली आई पट्टी आहे, सॉरी हुक पट्टी आहे. इथं आपलं ह्या साईडला ह्या पट्टीला हुक येणार आहे. मी इथं गळा जो आहे तो कमी जास्त करून घेतेय. बघा या पद्धतीने आपण हेच माप दुसऱ्या पण साईडला ठेवून बघायचं आणि जे काय एक्स्ट्राचा पार्ट आहे तो आपण तो पण इथं आकार देऊन कट करून टाकायचा. बघा या पद्धतीने आपण दोन्ही पण साईडचे पार्ट तयार करून घेतले. आता आपण बॅक साईड पार्ट घेऊ आणि जे टक्स आहेत ते आपल्याला इथं मारायचे आहेत. तर मी 4 इंचाचा आडवा घेतलेला आहे आणि उभा 3.5 इंचाचा टक्स घेतलेला आहे बॅक साईडसाठी आणि अर्धा अर्धा इंचाचे आपल्याला टक्स मारून घ्यायचे आहेत. हे बघा या पद्धतीने. तर टक्सला टिप मारताना आपल्याला डबल टिप मारून घ्यायची आहे. तर दोन्ही पण साईडने आपण याच पद्धतीने टक्स मारून घ्यायची आहेत. बघा या पद्धतीने आपल्या बॅक साईडचे टक्स मारून झालेले आहेत. आता जी आपली कमरपट्टी आहे ती आपल्याला जोडायची. तर उरलेल्याच ब्लाऊज पीसमधल्याच कपड्यामध्ये मी अशी जॉईंट जॉईंट देऊन अशा पद्धतीने पट्टी तयार करून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता कसं जॉईंट दिलेले आहेत. जर तुमच्याकडं नसेलच उरलेला कपडा तर तुम्ही इथं वेगळा कपडासुद्धा घेऊ शकता. तर इथं 1 मीटर कपडा दिलेला होता कस्टमरनी 40 साईजसाठी आणि बाहीसुद्धा ह्या ब्लाऊजची 9 इंच होती, त्याच्यामुळं 1 मीटर कपडा लागलेला. तरी पण मी योगपट्टीला दुसरा कपडा वापरलेला आहे. तुम्ही पाहू शकता 1 मीटर कपड्यामध्ये सुद्धा जे आहे थोडासा कपडा कमी बसला, कारण 40 साईज होती, माप मोठं होतं आणि एवढं ॲडजस्ट नाही झालं. बघा या पद्धतीने आता आपण खालचा बॅक साईड पार्ट जो आहे तो सरळ आहे आणि हे ज्या वरतून आपण हे पार्ट ठेवलेले आहेत हे सुईचा भाग आतून घातलेला आहे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. अशा पद्धतीने आता हे शोल्डर आपण जॉईंट करून घेतले. शोल्डर जोडताना नेहमी थोडेसे तिरके करून जोडत जायचे, जेणेकरून जर शोल्डर उतरण्याचे चान्स असतील तर ते उतरत नाही, बरोबर. आता इथं आपण हे अशा पद्धतीने कमी जास्त झालेलं शोल्डरचं माप व्यवस्थित त्याला थोडासा आकार देऊन घेऊ. या पद्धतीने बघा आकार देऊन घ्यायचा.
तर आपलं इथं शोल्डर वगैरे जोडून झालेलं आहे आणि एक्स्ट्रा थोडं दिसतंय तर मी ते कट करून घेते. एक साईडला दिसत होतं आणि दुसऱ्या साईडला नव्हतं. अशा पद्धतीने आपले शोल्डर जॉईंट करून झालेत. आता आपण इथं आपल्याला करायची आहे पायपिंग. तर मी पायपिंगच्या सुद्धा पट्ट्या काढून घेतलेल्या आहेत, हे बघा. तर ह्या तिरक्या काढलेल्या पट्ट्या आहेत, तर जोडताना पण आपल्याला ह्या तिरक्यात जोडायच्या आहेत बघा या पद्धतीने. तर मी दोन अशा पट्ट्या काढल्या होत्या, तर म्हणजे चार अशा काढल्या, तर मग चारही पण पट्ट्या जोडून घेते. तर व्यवस्थित अशा तिरक्या अशा आपल्याला जोडायच्या आहेत बघा या पद्धतीने. तर खूप अशी लांब अशी पट्टी तयार झाली आपल्याला पायपिंगसाठी. मी म्हटलं कमी नको पडायला परत, कारण की डीप गळा होता त्या मावशींचा आणि त्याच्यामुळं मग मी होती ती पण पट्टी जोडून घेतली. म्हटलं उरली तर मग कट करून टाकता येईल आपल्याला, बरोबर. मग आता आपण इथं छान अशी पायपिंग तयार करू. अशा पद्धतीने सुरुवातीला हे फोल्ड करायचं आणि जी आपली वरची पट्टी आपण घेतलेली ती थोडीशी आपल्याला खेचायची आहे. खालच्या पार्टला अजिबात आपल्याला काहीच करायचं नाही. तुम्ही व्हिडिओत पाहू शकता, जी पट्टी आहे तीच मी फक्त हातामध्ये धरून थोडीशी नॉर्मल खेचते, जेणेकरून ती छान अशी लागल्या जाईल आपली पट्टी बघा या पद्धतीने. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर पण कोणी मैत्रिणी नवीन असतील तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. तुमच्या काही अडचण असतील, तुम्हाला काही कळालं नसेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा. तर मी परत एकदा ह्या पट्टीला आपली जी अर्धा इंचाचा जी काय आपली पट्टी आहे कडेले ती आपल्याला इथं याच्यावरती फोल्ड करून घ्यायची आहे. मी सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे पायपिंगचा, ज्या मैत्रिणींना पायपिंग जमत नाही त्यांनी तो व्हिडिओ नक्की जाऊन बघा. तर ज्या मैत्रिणींना खूप अडचण म्हणजे त्यांची पायपिंग व्यवस्थित येत नाही त्यांनी नक्कीच कमेंट करा, त्यांना मी व्हिडिओची लिंक नक्कीच शेअर करीन. तर आपण इथं ही पायपिंग जी आहे ती आपण इथं अशा पद्धतीने फोल्ड करून घेतलं होतं. आता इथं तुम्हाला जेवढी पण जाडीची पायपिंग पाहिजे तेवढी इथं तुम्ही घेऊ शकता. या पद्धतीने आपण इथं काय केलं, जेवढा जाडीचा पायपिंग पाहिजे त्या पद्धतीने आपण इथं करून घेतोय. तर जो काय आपला पायपिंगच्या मध्ये खाचा असतो त्याच्यामध्येच आपली टीप आली पाहिजे, जेणेकरून जी पायपिंग आहे ती छान अशी गोल आकारामध्ये तयार होऊन जाते. बघा या पद्धतीने तर आपली पायपिंग वगैरे झालेली आहे छान अशी. आता आपल्याला बाही जोडायची आहे ब्लाऊजला. तर बघा जी आपली बाही होती ती आपण इथला मधला सेंटर काढून घेतलेला आहे मी अगोदर बाहीचा, आणि जो आपला खोल भाग असतो बाहीचा तो आपला फ्रंट पार्टला आला पाहिजे आणि जो उत्थळ भाग आहे तो आपला बॅक साईडला आला पाहिजे.
जर ते उलटं पालटं झालं तर मग आपल्याला ब्लाऊजला मागून पुढून झोळ येऊ शकतो, याची आपल्याला काय करायचं आहे, काळजी घ्यायची आहे. तर जो पण आपला बाहीचा जो आपण खोल भाग कट केलेला असतो बघा पाव इंचानी, तो आपला फ्रंट पार्टलाच आला पाहिजे. आणि डबल टिप मारून घ्यायची आहे. मधल्या सेंटरपासूनच आपल्याला बाही जोडायची आहे. बाही जर कमी पडत असेल, आता इथं थोडी नॉर्मल बाही कमी पडते, मी जोड वगैरे काही दिला नाही, कारण की फिटिंगमध्ये व्यवस्थित बसणार आहे आणि फिटिंगला कपडा कमी पडणार नाही आहे, त्याच्यामुळं मग मी इथं जोड वगैरे दिलाच नाही. इथं जर तुमचं जोड देण्याची गरज असेल तर जोड देत जायचा, नाहीतर मग काय मैत्रीण काय करता, बळत जे आहे ते ॲडजस्ट करून घेता, म्हणजे असं कपडा जॉईंट वगैरे जर नाही दिला तर मग तो टाईट फिटिंग होऊ शकतं. तर इथं काहीच गरज नव्हती, त्याच्यामुळं मी इथं फिटिंगला जे आहे बाहीला कपडा जोडला नाही. तुम्हाला व्हिडिओमध्ये नक्की दिसेल फिटिंग करताना. जर मोंढ्यामध्ये खरंच खूपच कमी पडत असेल तर मग आपल्याला जॉईंट हे द्यावाच लागतं, पण इथं काही गरज नव्हती. तर हे बघा, आता इथं बाही आपल्याला एकदम नॉर्मली पाव इंच आपल्याला इथं सर्वात पहिलं हा जो कड आहे ते आपल्याला इथं फोल्ड करून घ्यायची आहे बघा या पद्धतीने. आता जी काय बाहीची आपली लांबी आहे ती घ्यायची. तर इथं 9 इंच होती, 9 इंचावर मार्किंग करून घेतलं आणि या पद्धतीने फोल्ड करून घेतलं. तर आपल्याला याला नंतरून हात शिलाई करून घ्यायची आहे. तर आपण दोन्ही पण साईडच्या बाह्या जोडून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला करायची आहे फिटिंग. तर आता इथं बघा तुम्ही मोंढ्यामध्ये थोडंसं कमी पडतंय, पण काही अडचण नाही. मी कशा पद्धतीने फिटिंग करते हे तुम्ही व्यवस्थित नक्की बघा, शेवटपर्यंत बघा. तर हे बघा, आता आपण इथं सर्वात पहिले टीप मारून घेणार आहे. तर मी मोंढ्याकडनं नेता जेवढा पण साईडचा कपडा आहे तिथपर्यंत टीप घेतली, साईडचा कपडा कट करून टाकला. आता मी इथं बाहीला बॉक्स फिटिंग येणार नाही आपल्या, इथं बॉक्स फिटिंग पण आपण घेऊ शकतो, पण मी घेतली नाही आहे, काही अडचण येत नाही. इथं म्हणजे हा ब्लाऊज आहे तो टोचणारा नाही आहे, साधा ब्लाऊज आहे, कॉटन ब्लाऊज आहे, त्याच्यामुळे काहीही अडचण नाही आहे. काही ब्लाऊज असे असतात की त्यांना बॉक्स फिटिंग करावाच लागते, नाहीतर मग ब्लाऊज जो आहे तो आपल्याला खूप टोचतो. काही असे ब्लाऊज असतात अस्तरचे. तर हे कॉटनचा ब्लाऊज आहे, त्याच्यामुळे काही अडचण नाही आहे. मी बाहीला बॉक्स फिटिंग केली नाही. तर इथं याच पद्धतीने आपण बॉक्स फिटिंग करून घेते बघा, कारण की आपण इथं जॉईंट दिलेला नाही आणि तेवढा पार्ट आपला कमी आहे. तर फिटिंग करताना बरोबर होऊन जातं. तर मी आता डायरेक्टली एक सरळ टीप जी आहे ती बाहीमध्येच घेऊन जाते बघा अशा पद्धतीने.
आता इथं आपलं संपूर्ण ब्लाऊज तयार आहे. इथं फक्त आपल्याला फिटिंग करायची आहे. तर 34 छातीचं 34 कमर होतं ह्या कस्टमरच्या ब्लाऊजचं. तर मग या पद्धतीने मी इथं काय करते, याला टीप मारून घेते. आता इथं आल्यानंतर मी सर्वात पहिलं दंडघेर मोजून घेते आणि डायरेक्टली एक सरळ टीप मारून घेते दंडघेरापर्यंत. छान अशी फिटिंग बसती बघा या पद्धतीने. आता आपण दुसरी बाही लावून बघायची. एक बाही मोजून घेतली की दुसरी बाही बाहीला लावून बघायची आणि डायरेक्टली सरळ टीप मारून घेते. मी मोंढा वगैरे काही मोजत नाही. जर तुम्ही नवीन ब्लाऊज शिकताय, तुमचे टीप तिरकी वगैरे जातीये तर मग तुम्हाला मोंढा पण मोजून घ्यायचा, कमर पण मोजून घ्यायचं आणि दंडघेरसुद्धा मोजून घ्यायचा आहे. बघा या पद्धतीने आपली फिटिंग झालेली आहे. मी जेवढं पण आपल्या आतमध्ये गॅपिंग आहे तेवढं सगळं याच्यामध्ये आपल्याला टिपा मारून द्यायचे आहेत. म्हणजे कमी जास्त माप झालं तर कस्टमर जे आहे ते उसवून पण घेतं. तब्येत कमी जास्त झाली तर ते टीप उसवून पण घेतं. अशा पद्धतीने टिपा मारून द्यायचे आहेत. तर बघा आपलं इथं संपूर्ण ब्लाऊज तयार झालेलं आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवर कोणी मैत्रिणी नवीन असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे मी जे व्हिडिओ टाकल ते तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील. त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिलं तुमच्या चॅनलवरती तुम्हाला मोबाईलवरती बघायला भेटेल. तर मग चला आपण भेटू आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.